रायगड जिल्हा परिषदेच्या कार्यकुशल अध्यक्षा माननीय आदितीताई सुनील तटकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नोमान नजे, रायगड जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस. निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस. शिवसेनेच्या प्रचाराची सुरुवात कुठून होते त्याला एक परंपरा आहे. बाळासाहेबांची या ठिकाणची एक सभा ऐतिहासिक ठरली आणि या सभेनंतर शिवसेनेत विजयाची परंपरा सुरू झाली. म्हणूनच आजही शिवसेना प्रचाराचा नारळ याच ऐतिहासिक शहरातून फोडते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि कोल्हापूर यांचं अतूट नातं. बाळासाहेब ठाकरे निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ कोल्हापुरातूनच करायचे. कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन झालं की निवडणुकीआधीचा महाराष्ट्र दौरा सुरू व्हायचा. तीच परंपरा कायम ठेवत उद्धव ठाकरे ही प्रचाराचा नारळ कोल्हापुरातूनच फोडतात. म्हणूनच आगामी लोकसभा निवडणुकीसाठी कोल्हापुरातूनच रणशिंग फुंकण्यात यावं या शिवसेनेच्या मागणीला भाजपनेही होकार दिला. चोवीस मार्चला कोल्हापुरातून रणशिंग फुंकण्याची तारीख ठरली आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांचा निसटत्या मतांनी पराभव झाला होता. त्याचा शिवसेनेला यंदा वचपा काढायचा आहे. पण शिवसेनेचे अनेक नेते हे शिवसेनेच्या उमेदवारासाठी काम करतील का याबद्दल मंडलिकांना संशय आहे. तर दुसरीकडे भाजपचे अनेक नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्या प्रचारात उतरले. आता या सगळ्या कोल्हापुरी मिसळीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोल्हापुरातल्या नेते आणि कार्यकर्त्यांना काय तंबी देणार यावर कोल्हापूर लोकसभेचा निकाल ठरणार आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.